मित्रांनो, आपण सर्वांनीच आपल्या अवतीभोवतीच्या परिसरात काही लघु तर विशाल उद्योग नक्की बघितले असाल आणि या घटकाविषयी ही बाब कधी ऐकली काय की शासनाने एखाद्या उद्योगधंद्याला विद्युत वीज पुरवण्याच्या काही मर्यादा आखल्या आहेत म्हणून. मर्यादा उदाहरणार्थ घेऊ आपण की एखाद्या उद्योगधंद्याला दिवसातून फक्त दहा तास वीज पुरवली जाईल आणि ती पण रात्रीच्या दहा वाजेपासून. विद्युत विजेला घेऊन उद्योगधंद्यांसाठी शासनाची अशी मर्यादा आपण कधी ऐकली काय? मी तर ही मर्यादा आजपर्यंत ऐकली नाही. मात्र ही मर्यादा नक्की ऐकली की शेतकऱ्यांना त्यांच्या शेतपिकासाठी फक्त सहा ते आठ तास वीज पुरवली जाईल आणि ती पण रात्रीच्या बारा वाजेपासून. म्हणजे शेतकरी रात्रीच्या बारा वाजता शेतशिवारावर स्वतःच्या जीवाची हानी घेऊन जाईल, इंधन विहीर सुरू करील आणि आपल्या शेतपिकाच्या बचावासाठी शेतपिकाला पाण्याची सोय करवून देईल. कृषीप्रधान देशातील प्रमुख घटकच जर सुरक्षित नसेल तर तो देश काय खाक सुरक्षित असेल? ह्याच विषयावर gondia जिल्ह्यातील ग्राम tedha या ठिकाणी शेतकऱ्यांनी विजेच्या समस्येवरून विद्युत उपकेंद्राकडे धाव घेत ठिय्या मांडले. या विषयावर पण आपण चर्चा करू. सर्वांना नमस्कार, मी मयूर एसनसुरे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एम एम न्यूज डिजिटल चॅनलवरती. अगोदर डॉक्टर विवेक मेंढे सरांची ही व्हिडिओ क्लिप बघा.
नमस्कार, मी डॉक्टर विवेक मेंढे. आज आम्ही पॉवर हाऊस सबस्टेशन tedha येथे एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. निवेदन असं आहे आमचं, आमच्या खऱ्या अर्थानं मागण्या म्हणजे आम्हाला लाईट शेती पंपांसाठी ही बारा तासाची मिळत होती, पण अचानक काल आम्हाला नव्या शेड्यूल आला ज्यामध्ये लाईट ही दिवसाला आठ तास, म्हणजे एका दिवसात आठ तास फक्त लाईट मिळणार आहे आणि त्यातल्या त्यात त्यातही ती शेड्युलिंग रात्री दोन वाजेपासून सकाळच्या दहा वाजेपर्यंत असं या ठिकाणी आलेलं आहे. त्याच अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आज सगळे लोक जवळपास हजाराच्या संख्येने शेतकरी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले आहोत. आमचा एम एस सी बीला फक्त एवढंच म्हणणं आहे की आम्हाला जसं तुम्ही लाईट दिलं पूर्ववत आम्हाला लाईट बारा तास देण्यात यावी. जसं तुमचं शेड्युलिंग होतं सकाळी सहा ते सायंकाळी सहा, नंतर दुसऱ्या आठवड्याला सायंकाळी सहा ते सकाळी सहा, म्हणजे बारा तासाची लाईट आम्हाला पूर्ववत द्यावी. अन्यथा जर नाही होत असेल या कुठलीही अडचण येत असेल तर आमच्या पिकांचा नुकसान भरपाई एम एस सी बीच्या माध्यमातून देण्यात यावा, जेणेकरून त्यांनाही त्रास नाही, आम्ही शेतकऱ्यांनाही त्रास नाही. म्हणून आम्ही सकाळी दहा वाजेपासून इथे एम एस सी बीमध्ये या ठिकाणी बसलेले आहोत. रात्री लाईट दिल्यामुळे आम्हाला त्रास असा होतो की आम्ही पूर्ण हे जंगल परिसरात राहणारे लोक आहोत. जंगल व्याप नागरिका ना, नागझिरा व्याघ्र प्रकल्प या ठिकाणी आहे, ज्याच्यामुळे जंगली जानवर, वाघ, बिबट, रानडुक्कर या सगळ्या प्राण्यांचा अजून सरपटणाऱ्या प्राण्यांचा सामना आम्हाला करावा लागत आहो आहे. हे आम्हाला त्रासदायक होत आहे. म्हणून आम्ही एम एस सी बीला विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत की आपण सर्वांनी आम्हाला लाईट पूर्ववत करावी. आम्ही या आमची फक्त एवढीच विनंती आहे आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. पण सकाळी दहा वाजेपासून आज आतापर्यंत दुपारच्या तीन वाजेपर्यंत कोणतेही आश्वासन आम्हाला नाही मिळालेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलनाला बसलेले होतो. पण तीन वाजे एम एस सी बीचे जैन साहेब म्हणून आले आणि त्यांनी आम्हाला आश्वस्त केला की आठ तासाची लाईट ही दोन दिवसपर्यंत आम्ही दहा ता दहा तास देऊ आणि दोन दिवसाच्या नंतर आम्ही लाईट पूर्ववत बारा तास करू. त्यांच्या ह्या आम्हाला दिलेल्या आश्वासनानंतर आम्ही या ठिकाणाहून परत होत आहोत. आम्ही पुन्हा मी या ठिकाणी सांगतो की आमचा हा कुठलाही आंदोलन नव्हता. आमचा खऱ्या अर्थानं निवेदन देण्याचाच शेतकऱ्यांचा एक मानस होता. पण जर आम्हाला येणाऱ्या काळात पूर्ण बारा तास लाईट नाही मिळाली तर आम्ही निश्चितच या याला आंदोलनाचा रूप देऊ आणि मग एक व्याघ्र असा आंदोलन या ठिकाणी करू. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.
या व्हिडिओ क्लिपमध्ये डॉक्टर विवेक मेंढे सरांनी संपूर्ण प्रकरण समजावून दिले. या व्हिडिओ क्लिपवरून आणि शेतकऱ्यांच्या अनेक समस्यांवरून हे नक्की कळते की शेतकरी हा राजा नाही, त्यांना राजाची उपाधी देऊन केव्हापर्यंत अशा समस्यांमध्ये टाकणार. शेतकरी हा शेतकरी म्हणून पण आनंदित आहे, त्याला शेतकरी म्हणूनच जगू द्या. शेवटी शासनाने शेतकऱ्यांच्या विविध समस्यांवर भर द्यावा अशी आमची मागणी शासनाकडून राहील. मी मयूर संसुरे पुन्हा भेटीन एका नव्या व्हिडिओसोबत.